नांदणी: नांदणीतील नामांकित गणेश बेकरीमधील महिला कामगार आक्रमक. नांदणीतील नामांकित गणेश बेकरीमध्ये गेली 8-8 वर्षापासून 20-20 वर्षापर्यंत काम केलेले महिला व पुरुष कामगार आक्रमक होऊन आपण केलेल्या कामाचा फंड, ग्रॅज्युटी, सर्व्हिस व फरक हा मोबदला मिळवण्यासाठी माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समितीच्या माध्यमातून सहाय्यक कामगार आयुक्त इंचलकरंजी यांच्याकडे धाव घेतली आहे. इंचलकरंजीमधील सहाय्यक कामगार आयुक्त भोईटे मॅडम यांनी महिला कामगारांची बाजू ऐकून घेऊन योग्य ते कारवाई करण्याचे आदेश देऊन महिला व पुरुष कामगारांच्यामध्ये आशेचा किरण निर्माण केला आहे. गणेश बेकरी महिला कामगार वर्गातून सहाय्यक कामगार आयुक्त भोईटे मॅडम यांचे कौतुक होत असताना दिसून येत आहे.
आयुक्त विभागाच्या मॅडमांच्याकडे आम्ही गणेश बेकरी नांदणी यामधले आम्ही कामगार आहोत. आयुक्त विभागाच्या मॅडमांच्याकडे आम्ही तक्रार केलो आहोत की आम्हाला 8-9 वर्ष झालं आम्ही त्या बेकरीत काम करतोय, पण त्यांनी आम्हाला कसलाही फंड, ग्रॅज्युटी आणि मोबदला त्यांनी काही आमचं काही नुकसान तोटा त्यांनी काही दिलेलं नाही आहे. त्याबद्दल आम्ही आयुक्त विभागाच्या मॅडमांच्याकडे तक्रार केलो आहे. त्या मॅडमांनी आम्हाला चांगलं मार्गदर्शन देऊन आम्हाला अर्ज करायला लावले. त्या अर्ज आम्ही वैयक्तिक अर्ज करायचा आहे, त्या वैयक्तिक अर्ज आम्ही देऊ, पण आम्हाला त्यांनी व्यवस्थित सगळ्यांना मोबदला, नुकसान भरपाई द्यावी. जर हे तक्रार जर त्यांनी मान्य केलेलं नाही तर आम्ही लाक्षणिक उपोषणाला बसू.
किती तारखेपर्यंत त्यांनी अर्जाचा विचार केला पाहिजे?
ह्या महिना अखेरपर्यंत त्यांनी आमचा अर्ज स्वीकारला पाहिजे, नाहीतर आम्ही 1-2 तारखेला लाक्षणिक उपोषणाला बसू.
कुठं बसणार आहे लाक्षणिक उपोषणला?
नांदणी, गांधी चौक.
हां.
आम्ही आयुक्त विभागाच्या मॅडमांच्याकडे तक्रार केली.
कशाबद्दल तक्रार केली होती?
कामगार कायद्याप्रमाणे आम्हाला काही कामाचं नुकसान झालेलं आहे, ते नुकसान भरपाई द्यावी. आम्ही 8-9 वर्ष, 10 वर्ष असं काम केलेलं आहे.
तुम्ही काय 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 मागितलं होतं त्यांच्याकडं?
आम्ही त्यांना ग्रॅज्युटी, फंड, बोनस हे आम्हाला मागितलं, त्यांनी दिलेलं नाही. त्याबद्दल आम्ही आयुक्त विभागाच्या मॅडमांच्याकडे तक्रार केलोय. त्या मॅडमांनी आम्हाला चांगलं मार्गदर्शन देऊन दिलं आणि याच्याबाबत त्यांनी काहीतरी मनावर घ्यावं.
बरं, काय काय सांगितलं मॅडमनी तुम्हाला?
अर्ज.